नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी विभागातील शेतकऱ्यांच्या समस्या तसेच वणी शहर व तालुक्यातील वीज, पाणी व इतरही समस्या सोडवण्यासाठी काँग्रेसचे संजय खाडे यांच्या नेतृत्वात तहसीलदार वणी यांना निवेदन देण्यात आले. वणी उपविभागात होत असलेल्या पावसामुळे वणी, मारेगाव व झरी तालुक्यात नदी व नाल्यांना पूर आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट आले आहे. त्यामुळे शेतीचे शासनामार्फत सर्वे करून शेतकऱ्यांना एकरी एक लाख रुपये आर्थिक मदत देण्यात यावी. वणी शहरात रांगणा, भुरकी व वर्धा नदीवरून पाणी पुरवठा होतो, परंतु ही योजना कुचकामी ठरली आहे. कायमस्वरूपी विहिरीचे बांधकाम करून या योजनेला तात्काळ एक्सप्रेस विद्युत फीडर जोडण्यात यावे, यासह इतर चोवीस मागण्यांना घेऊन निवेदन देण्यात आले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आता अजून जर पाणी आलं तर ते होईल ना, अजून जास्त पाणी अनेक लोकांची घरं डुबेल. तर तात्काळ तुम्ही डी एम सोबत तो काम त्याचा हे करा.
आणि संजू भाऊ, जो बांध टाकून आहे तो बांधच खोडवा म्हणा पहिले पहिले.
त्यांना कायमस्वरूपी हा विषय एक तर जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत तो कायमस्वरूपी तो विषय हा हा वणी परिसरात मो मोठ्या प्रमाणात पाणी दूषित येत आहे साहेब.
हो हो
दूषित जे दूषित पाणी जे येत असल्यामुळे आरोग्य धोक्यात येत आहे, हे सुद्धा आपण त्या या लेवलवर घेतलं पाहिजे. तर असे अनेक पीक विम्याचा विषय आहे, बाकी अनेक असे विषय आहेत ज्या आपण माध्यमातून आपण सोडला पाहिजे.
ठीक आहे त्याच्या.
तर त्याबद्दल आमचं अठरा अठरा सातला धरणे आंदोलन आहे सर तुमच्या कार्यालयासमोर तुमची इथं आम्ही, तर ह्या विषयी तुम्ही शासनापर्यंत पोहोचवा आमच्या विषय शासनापर्यंत.
बरं बरं ठीक आहे. याच्यातले जे.
साहेब व उपविभागाधिकारी वणी यांना आम्ही एक निवेदन दिलं. वणी उपविभागामध्ये वणी झरी मारेगाव या परिसरात मोठ्या प्रमाणात पा पाणी पडत आहे, त्यामुळे ओला दुष्काळ निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे तात्काळ शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनेक ना नदी व नाले यांना पूर येत आहे. त्यामुळे नुकसान भरपाई तात्काळ याचा सर्वे करून शासनाचा सर्वे करून तात्काळ नुकसान भर भरपाई प्रति एकर एक लाख रुपये देण्याची अशी आमची आमची मागणी आहे. त्यानंतर कालच आम्ही पिंपरी कोलेरा या गावात आम्ही गेलो तर वेकोलीच्या चुकीच्या डम्पिंगमुळे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्या शेत शेतकऱ्यांचं असो किंवा त्या संबंधित गरीब व्यक्तीचं असो, त्याच्या घरात पाणी शिरलं, हे चुकीची प जर डब डब्ल्यू एस एल आपल्या प्रोटेक्शनसाठी जर मोठाले ढिगारे निर्माण करून जर गाव बुडवत असेल हे मान्य नाही आहे. कारण हे चुक त्या अंतर जे पाहिजे कमीत कमी चारशे मीटर अंतर ठेवूनच त्याने डम्पिंग केली पाहिजे. तर चारशे मीटर अंतर न ठेवता निव्वळ गा गावालगत सत्तर ते ऐंशी मीटर चौऱ्या चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर मीटरवर डम्पिंग डम्पिंग करून हे चुकीचं, म्हणजे हे जे नियमाचं टोटली उल्लंघन करत आहे, त्यामुळे त्यामुळे अतिशय हे गंभीर बाब आहे. प्रशांत भाऊ इकडे आहे. तर हे गंभीर बाब आहे. त्यामुळे स सर्वसामान्य लोकांचं नुकसान होत आहे, त्यांचे पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. रात्रभर पूर्ण त्याच्या घरात पाणी शिरलं, त्यामुळे त्याचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. त्यामुळे त्यांना तात्काळ मदत दि त्या शेतकऱ्या त्यांना जे गरीब कुटुंबांना मदत दि दिली पाहिजे असे सुद्धा आमची मागणी आहे. तर विविध विम्याचा विषय असो, शेतकऱ्याचा शेतकऱ्यांचा वारंवार बारा तास वीजसुद्धा विषय आहे. त्या बेलोरा जे जुनाळा पूल आहे, आता जुनाळा पूल गेल्या पाच सहा वर्षापासून बांधून आहे. सात ते नऊ कोटी रुपये खर्च केले आणि त्या पुलाचं अजूनही ते ॲप्रोच रोड न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे लोकांचं. कारण आपण जर इकडे माजरी मार्गे गेलो तर आम्हाला ते तीस किलोमीटर पडते, तीस पस्तीस किलोमीटर पडते, तर आम्ही डायरेक्ट गेलो तर आम्हाला बारा किलोमीटर पडते. मग शासन शासन लेवलवर ह्या पुलाचं निर्माण केलं, नऊ दहा कोटी रुपये खर्च केले आणि ते पूल ह पांढरा हत्ती बनून आहे. ते हे सुद्धा अतिशय गंभीर बाब आहे. ह्या तात्काळ त्याचा ॲप्रोच रोड बनवला पाहिजे. मोठ्या प्रमाणात पाण्यामध्ये वणीमध्ये पा पाण्याचं मोठ्या प्रमाणात दूषित पाणी पुरवठा केला जात आहे. हे सुद्धा दूषित पाणीसुद्धा एक शा आपण ग एखाद्या सर्वसामान्य व्यक्ती जर दूषित पाणी पित असेल तो अधिकार आमचा छीनला जात आहे. कारण दूषित पाणी पिणं आरोग्यात हानिकारक आहे आणि त्या मोठ्या प्रमाणात बिमार पडत आहे. श- वणी शहरातसुद्धा अतिशय गंभीर बाब आहे. व ते दोन दिवसाआड तीन दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. त्या जिथं रांगणा भुरकीला जे पाणी पुरवठा निर्माण केला त्यात अजूनही एक्सप्रेस फीडर दिला गेलं नाही. एक्सप्रेस फीडर का दिला गेलं नाही? तर express feeder direct normal line जोडली तर ग्रामीण भागातील लाईन ते वारंवार जाते. परिस्थिती एवढी गंभीर आहे का आज लाईन गेले दोन दोन तीन तीन दिवस येत नाही. त्यामुळे लाईन गेल्यामुळे ते एक्सप्रेस फीडर नसल्यामुळे ते पा पाणी पुरवठा तो प्रभावित होतो. तो एक्सप्रेस फीडर तात्काळ हे करण्यात आला. ते ते इंटेक वाल नाही, अजूनही इंटेक वाल नाही. गेल्या चार पाच वर्षापासून ते वाल एक ते विहीर तयार केली नाही, त्यामुळे सुद्धा पाणी खंड पुरवठा खंडित होतो. तिथं फिल्टर प्लॅन्टसुद्धा बरोबर नाही आहे. फिल्टर प्लॅन्टची परिस्थिती चांगली आहे. पुराणा अतिशय पंचवीस ते तीस वर्षापूर्वी फिल्टर प्लॅन्ट आहे, तो अद्याप फिल्टर प्लॅन्ट बनवला पाहिजे.